मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून एस टीमध्ये प्रवास करणाऱ्या सर्व नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी आता समोर आली आहे. सप्टेंबरपासून एस टी महामंडळाचा नवीन निर्णय आता लागू करण्यात आला आहे. आता या लोकांना बसमधून प्रवास करता येणार नाही. आता या लोकांना एस टीत बसता येणार नाही. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांनी बस प्रवाशांसाठी पाच नवीन नियम आता लागू केले आहेत, जे तुम्हाला आता पाळणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला एस टीमधून प्रवास करता येणार नाही. वाढती फसवणूक टाळण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी सर्वात मोठा निर्णय आता घेतला आहे. आता हे दोन कागदपत्र जर तुमच्याजवळ नसतील तर तुम्हाला बसने आता प्रवास करता येणार नाही. फुल तिकीट जरी तुम्ही दिलं, सगळे पैसे जरी तुम्ही दिले तरी तुम्हाला बसने प्रवास तिथून पुढे करता येणार नाही. कोणतीही सवलत तुम्हाला मिळणार नाही. पूर्ण तिकीट भरूनही तुम्हाला बसमधून खाली उतरून माघारी पाठवले जाईल. एस टी महामंडळाने पाच नवीन नियम आता लागू केले आहेत, ज्या अंतर्गत चार प्रकारचे असे प्रवासी आहेत की ज्यांनी इथून पुढे बसमध्ये प्रवास आता तुम्हाला करता येणार नाही, ज्यामध्ये महिला पण आहेत, पुरुष पण आहेत, तसेच ज्येष्ठ नागरिक पण आहेत, तसेच लहान मुलं देखील आहेत. आता तुम्ही जर या पाच नियमांचं पालन नाही केलं तर तुम्हाला एस टीमध्ये बसता येणार नाही. पैसे जरी असतील तरीसुद्धा बसता येणार नाही. बसमध्ये घडत असणाऱ्या काही भयंकर प्रकार त्या ठिकाणी लक्षात घेऊन सरकारच्या माध्यमातून नवीन पाच नियम त्या ठिकाणी आता बसमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी लागू करण्यात आले आहेत, जे नियम तुम्ही सप्टेंबरपासून सर्वांना आहेत, जे नियम एक सप्टेंबरपासून सर्वांना या ठिकाणी लागू होत आहेत. या नियमाचे पालन करणाऱ्या प्रवाशांना एस टीमध्ये पैसे असून पण प्रवास करता येणार नाही, असं सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. हे नियम सर्वांच्या फायद्यासाठी आहेत. वाढती फसवणूक आणि एस टीमध्ये भयंकर प्रकार जे घडत होते याला आळा घालण्यासाठी सरकारच्या माध्यमातून हा निर्णय आता घेण्यात आला आहे. तुम्ही महिला प्रवासी असाल किंवा पुरुष प्रवासी असाल, ज्येष्ठ नागरिक असाल किंवा तुम्ही त्या ठिकाणी प्रवास करत असाल बसने, तर कोणत्याही प्रकारे प्रवास करत असाल तर तुमच्यासाठी सरकारच्या माध्यमातून नवीन नियम या ठिकाणी लागू करण्यात आले आहे. पाच नियम लक्षपूर्वक ऐकायचा आहे, कारण की यातला एक जरी नियम तुम्ही जर मोडला तर तुम्हाला चालू बसमधून खाली उतरवण्यात येईल आणि तुम्ही भरलेले तिकिटाचे पैसे देखील त्या ठिकाणी परत दिले जाणार नाहीत. तुम्हाला तिथून पुढचा बसमध्ये आता प्रवास करता येणार नाही. आता एस टीमध्ये बसमध्ये बसण्यासाठी पाच महत्त्वाचे नियम आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी लागू करण्यात आले आहेत. काही महत्त्वाचे कागदपत्रे तुमच्याकडे असणं बंधनकारक आहे, अन्यथा पूर्ण तिकीट काढून देखील तुम्हाला बसमध्ये प्रवास मिळणार नाही, असं सरकारच्या माध्यमातून तुम्हाला आता या ठिकाणी सांगण्यात आलं आहे.
तर बघा, आता या ठिकाणी बसमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांना एक सप्टेंबरपासून नवीन नियमावली लागू होत आहे. या नियमाचे पालन न करणाऱ्या व्यक्तींना रस्त्यातच त्या ठिकाणी बसमधून उतरवलं जाईल आणि जर तुम्ही वाद घालण्याचा प्रयत्न केला तर पोलिसांच्या ताब्यात सुद्धा देण्यात येईल. अशा प्रकारच्या सूचना महाराष्ट्र राज्य महामंडळ परिवहन वहन यांच्याकडून देण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ यांनी पाच नियम आता त्या ठिकाणी लागू केले आहेत, ज्याची अंमलबजावणी एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून होणार आहे. आता जे लोक सवलत घेत होते, ज्यांच्यामध्ये ना ज्येष्ठ नागरिक असतील, जेणेकरून त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाच्या महिला आता ज्या पन्नास टक्के सवलतीवर प्रवास करत आहेत, अशा सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना सरकारच्या माध्यमातून आता तुम्हाला सांगण्यात आले आहे. जे लोक फुल तिकीट भरत होते, जे लोक पास करत होते, अशा सगळ्यांसाठी पाच नियम आता सरकारच्या माध्यमातून लागू केले आहेत. हे नियम न पाळणारे जे लोक आहेत त्यांना एस टीमध्ये पैसे असून पण त्या ठिकाणी बसता येणार नाही. ज्यांनी जर नियम यामधील एक जर पाळला नाही आणि ते नियम न पाळता एस टीमध्ये असा जर आता इथून पुढे बसला तर त्यांना मध्येच कुठेतरी बस उतरून देण्यात येईल. आणि कदाचित तुम्हाला विश्वास बसत नसेल, परंतु वाढती फसवणूक आणि गंभीर प्रकार बसमध्ये आढळल्याने सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी आता हे नियम तुम्हाला लावण्यात आले आहे. या पाच नियमामधील एक जरी नियम तुम्ही या ठिकाणी मोडला तर तुम्हाला त्या ठिकाणी बसमधून मध्येच त्या ठिकाणी उतरवण्यात येईल. आणि जर तुम्ही आता कंडक्टर आणि ड्रायव्हरशी वाद घातला तर तुम्हाला पोलीस स्टेशनच्या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यात येईल. अत्यंत महत्त्वाची सूचना एस टी महामंडळाकडून आता प्रवास करणाऱ्या एस टीमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी देण्यात आली आहे. पूर्वी सर्व काही चालायचं, कुणीही कुठल्याही बसमध्ये बसायचं, कुठेही उतरायचं आणि कसंही चढायचं, पण अशा पद्धतीमध्ये बसमध्ये बसायचं. पण आता एस टी महामंडळाने सर्वात महत्त्वाचे पाच नियम लागू केले आहेत. हे पाच नियम सर्वांनाच पाळावे लागतील. तुम्ही कोणत्याही बसमध्ये प्रवास करत असाल, तुम्ही कोणत्याही एस टीमध्ये प्रवास करत असाल, तुम्ही शिवशाहीमध्ये प्रवास करत असाल किंवा तुम्ही शिवाई रात्रमध्ये प्रवास करत असाल, निमारमध्ये प्रवास करत असाल, प्रकारच्या महामंडळी एस टीमध्ये तुम्ही जर प्रवास करत असाल तर तुम्हाला या पाच नियमांतर्गत तुम्हाला आधीच राहून इथून पुढे एस टीमध्ये प्रवास करता येणार नाही. अन्यथा सगळे पैसे जरी असतील तरीसुद्धा तुम्हाला इथून पुढे एस टीमध्ये प्रवास करता येणार नाही असं सांगण्यात आले. यामध्ये ज्येष्ठ नागरिक असाल, खास करून महिला असाल, जे तसेच तुम्ही आता अर्ध्या तिकिटावर प्रवास करत असाल किंवा फुल तिकिटावर प्रवास करत असाल, सर्वांना आता चार ते पाच नियम आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी लावण्यात आले आहे. आता विशेष प्रकारचे प्रवासी म्हणजे चार प्रकारचे प्रवासी जे आहेत तर त्यांना सूचना देण्यात आली आहे. आता एस टीचा प्रवास तुम्हाला या ठिकाणी करता येणार नाही. यामध्ये महिला आहे, काही प्रकारच्या महिला, काही प्रकारचे जे पुरुष आहेत, सगळ्यात जास्त मध्यज्येष्ठ नागरिक आणि या ठिकाणी महिला या ठिकाणी अत्यंत सूचना या ठिकाणी सांगण्यात आली आहे. आता बघा कोणते नियम आहेत आणि तुम्हाला कोणकोणत्या नियमानुसार कोणकोणती कामे करायची आहे नक्की बघा.
आता बघा, या ठिकाणी अर्ध्या तिकिटाने प्रवास त्या ठिकाणी बसमध्ये आता महिलांचा जास्त झाल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांचा अर्ध्या तिकिटावर त्या ठिकाणी मोफतपणे प्रवास जे करत होते ते जास्त झाल्याने त्यामध्ये गंभीर प्रकार लक्षात येऊ लागला आहे. सरकारच्या माध्यमातून आता हे नियम या ठिकाणी लावण्यात आले आहे. आता बघा काय झाले, एका वर्षापूर्वी महिलांसाठी आता या ठिकाणी पन्नास टक्के म्हणजे हाफ तिकिटावर म्हणजे त्या ठिकाणी सर्वच्या सर्व महाराष्ट्रातील महिलांना पन्नास टक्केवर त्या ठिकाणी सवलत दिली होती. त्यामुळे त्या ठिकाणी भरपूर मोठा गोंधळ बसमध्ये उडाला आहे. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून आता हा नियम लागू केला आहे. महिलांचा एस टी प्रवास बंद सुद्धा केला जाऊ शकतो, कारण की सरकारने पहिला नियम जो होता महत्त्वाचा नियम महिलांचा हाफ तिकिटाच्या बाबतीत या ठिकाणी आता काढलेला आहे. आता नियम नीट समजून घ्या. आता सवलत जी आहे ती पहिले पूर्ण संपूर्ण राज्यामध्ये लागू व्हायची. संपूर्ण राज्यात कुठे महिला जरी फिरली तरी पन्नास टक्केमध्ये सवलत तिकीटमध्ये पूर्ण राज्यामध्ये फिरत यायचं. पण आता यामध्ये सरकारच्या माध्यमातून थोडासा बदल करण्यात आलाय. आता तुम्ही सर्वांनी लक्ष द्या. आता पहिला नियम या ठिकाणी लावण्यात आलाय तो म्हणजे महिलांसाठी लावण्यात आला आहे. त्यानंतर दुसरा नियम लावण्यात आलाय तो म्हणजे आता ज्येष्ठ नागरिकांसाठी लावण्यात आला आहे. म्हणजे तुमचं जर वय साठ वर्षाच्या वर असेल आणि तुम्ही बसने प्रवास करत असाल तर दुसरा नियम तुमच्यासाठी आहे. आणि तिसरा नियम त्यांच्यासाठी आहे जे फुल तिकिटावर प्रवास करतात त्यांच्यासाठी आहे. त्यामुळे आता तीनच्या तीन नियम तुम्ही समजून घ्या. आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला आता त्या ठिकाणी दोन कागदपत्र असणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला एस टीमध्ये जर फुल तिकीट तुमच्याजवळ असेल तरीसुद्धा तुम्हाला एस टीमधून उतरवलं जाईल. आता एस टी प्रवासामध्ये गंभीर प्रकार त्या ठिकाणी घडत असल्याने सरकारच्या माध्यमातून नवीन नियमावली जाहीर करण्यात आली आहे, ज्याची अंमलबजावणी एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात येते. आता बघा, पहिला नियम महिलांना पन्नास टक्के सवलत त्या ठिकाणी मिळत होती, पण महाराष्ट्र राज्याच्या हद्दीत तुम्ही राज्यात कुठेही फिरत असा सांगितलं होतं. म्हणजे तुम्ही पुणेमध्ये फिरा, मुंबई, सातारा, सांगली, अगदी छत्तीस जिल्ह्यात कुठेही फिरा तसं तुम्हाला सांगितलं होतं. तुमचं अर्ध तिकीट लागेल असं सांगितलं होतं. पण आता राज्याबाहेर जायचं असेल तर पूर्ण तिकीट द्यावे लागेल. आणि यामध्ये जर तुम्ही हुज्जत घातली तर यामध्ये तुम्ही जर तुमची तक्रार त्या ठिकाणी दिली जाईल. तर बघा, तुमची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये देण्यात येईल असं आता तुम्हाला समजलं नसेल तर उदाहरणासहित सांगते. बघा, यामध्ये शहरी वाहतुकीसाठी सवलत बंद करण्यात आली आहे. बघा, महिलांसाठी सर्वात मोठा पहिला निर्णय घेण्यात आला आहे की शहरी वाहतुकीमध्ये तुम्हाला अर्ध्या तिकिटावर प्रवास या ठिकाणी आता बंद करण्यात आलेला आहे. आता बघा, पुढचा नियम ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. काय आहे बघा, तर आता बघा, या ठिकाणी सर्वात मोठा धक्कादायक निर्णय या ठिकाणी लागू होतोय तो म्हणजे शहरामध्ये महिलांना अर्ध्या तिकिटावर बसमध्ये प्रवास करता येणार नाही असं सांगितले. यामध्ये शहरांतर्गत जर तुम्ही प्रवास करत असाल तर शंभर टक्के तिकीट तुम्हाला द्यावं लागणार आहे. आरक्षणावर सवलत नाही. ऑनलाईन जर बुकिंग केली, आरक्षण जर घेतलं, रिझर्वेशन घेतलं तर यामध्ये कुठलाही परतावा किंवा कुठलीही पन्नास टक्के रक्कम महिलांना आता या ठिकाणी मिळणार नाही. आणि जर आम्हाला पन्नास टक्के आहे, तुम्हाला पन्नास टक्के का देत नाही असं जर कंडक्टरला तुम्ही दाब विचारला, असा प्रयत्न केला तर तुमच्यावर आता नियमानुसार कारवाई होऊ शकते. तुमचा बस प्रवास कायमचा बंद होऊ शकतो. बघा, दुसरा नियम या ठिकाणी सांगण्यात आला आहे की जो म्हणजे अत्यंत महत्त्वाचा आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. तुम्हाला ज्येष्ठ नागरिकांसाठी लावण्यात आला आहे. बघा ज्येष्ठ नागरिक मित्रांनो, तुमच्याकडे जर आधार कार्ड असेल आणि तुम्ही जर त्या ठिकाणी बसमध्ये प्रवास करत असताना आधार कार्ड जर तुम्ही त्या ठिकाणी देत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघायचा आहे. जर तुम्ही महिला असाल तर तुमच्यासाठी सुद्धा दोन कागदपत्रे या ठिकाणी द्यायला सांगितले आहेत. आता बघा, तुम्ही आधार कार्ड जर त्या ठिकाणी साठ वयावरील लोकांनी जर बसमध्ये प्रवास करत असताना जर दाखवलं तर एक सप्टेंबरपासून नवीन नियमावली आल्या ती म्हणजे तुमचं आधार कार्ड काढून जर दहा वर्ष आधी असेल, म्हणजेच आता दोन हजार पंचवीस वर्ष सुरू असेल, बरोबर त्याच्या पाठीमागे दहा वर्ष म्हणजेच दोन हजार पंधराच्या आधी जुनं तुमचं आधार कार्ड असेल तर यावरती नियमावली सरकारच्या माध्यमातून लागू करण्यात आली आहे. जर तुम्ही आधार कार्डवरील हे जर काम नाही केलं आणि असं एक सप्टेंबरपासून तुमचं जुनं जे आधार कार्ड आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला त्या ठिकाणी आता प्रवास त्या ठिकाणी मिळणार नाही. तुमच्याकडे पैसे असून पण प्रवास मिळणार नाही. मग आता तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, यामध्ये तुमचं जर आधार कार्ड दहा वर्षाच्या आधी असेल, जवळपास नव्याण्णव टक्के ज्येष्ठ नागरिकांना चा आधार कार्ड दोन हजार पंधराच्या आधी काढलेला आहे. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून तुम्हाला महत्त्वाचं काम करायला सांगितले. जे जे नागरिक करणार नाहीत त्यांना एस टीमध्ये प्रवास त्या ठिकाणी दिला जाणार नाही असं सांगितले. कारण वाढतं गंभीर प्रकार लक्षात घेऊन त्या ठिकाणी फसवणुकीच्या घटना लक्षात घेऊन त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सर्वांसाठी हे नियम लावण्यात आले. आता बघा, तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी नियम काय लावलेत बघा. जर तुमचं आधार कार्ड दोन हजार पंधराच्या आधी काढलेलं असेल तर त्यावरती तुमचं नाव बारकाईने ते लक्ष देऊन द्यायचं आहे. तुमचं नाव पूर्ण अक्षरात लिहिलं आहे का बघा, म्हणजे तुमचं स्वतःचं नाव, त्यानंतर वडिलांचं नाव, त्यानंतर आडनाव. आता तुम्हाला हे आडनाव हे पूर्ण अक्षरात तुमचं नाव लिहिलंय का बघायचं आहे. आता हे झालं पहिलं काम. आता दुसरं काम सांगते बघा. आता लक्षपूर्वक बघा.
की एस टीमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी पहिलं आधार कार्डावरील तुम्हाला काम करायचं सांगितले, कारण आधार कार्ड दाखवल्यानंतरच तुम्हाला एस टीमध्ये आता अर्ध्या तिकिटावर प्रवास त्या ठिकाणी दिला जातो. परंतु हे जर काम नाही केलं तर तुम्हाला फुल तिकिटाने सुद्धा प्रवास करता येणार नाही. आता बघा, आधार कार्ड तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या आधार कार्डवर पूर्ण नाव असायला पाहिजे असं सांगितले. आधार कार्डवर जे नाव आहे ते जन्माच्या दाखल्यावरती सेम टू सेम आहे का हे बघायचं आहे. तसेच दुसरं महत्त्वाचं काम आधार कार्डवरील तुम्हाला करायला सांगितलं आहे ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची जन्मतारीख पूर्ण अक्षरात लिहिलेली आहे का आधार कार्डवरील बघा, कारण अनेक त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांनी काय केले, त्यांची जन्मतारीख फक्त एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे साठ, एकोणीसशे ऐंशी अशा प्रकारे एकेरी भाषेत लिहिलेले आहे. परंतु सरकारला चेकिंग दरम्यान अडथळा येऊ लागतात. खूप खूप मोठे घोटाळे आता यामध्ये सापडलेत, कारण काही ज्येष्ठ नागरिकांनी काय केले, त्यांचे वय दहा वर्ष पाच वर्ष वाढवून सुद्धा लावलेले आहे. जर वय साठ वर्ष असेल, दहा वर्ष वाढवून लावली आहे, त्यामुळे आधार कार्डवर त्यांचं वय सत्तर दिसते, परंतु खरोखर चेकिंगच्या दरम्यान त्यांचं वय साठच आहे असं सापडले. त्यामुळे सरकारने ही फसवणुकीची लक्षात घेऊन हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे तुमची जन्मतारीख पूर्ण असली पाहिजे, आधार कार्डवर पूर्ण नाव असलं पाहिजे आणि जर तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला अर्ध तिकीट मिळावं म्हणून चुकीच्या मार्गाने जन्मतारीख आधार कार्डवरती नोंदवली असेल तर तुम्हाला एस टीमध्ये प्रवास अजिबात इथून पुढे करता येणार नाही. जर चुकीच्या मार्गाने आधार कार्डवर जन्मतारीख तुम्ही खोटी नोंदवली असेल तर जन्माच्या दाखल्यावरती जन्मतारीख वेगळी असेल, आधार कार्डवरती वेगळी असेल तर तुमच्यावर दंडात्मक कारवाई करण्याचा आदेश दिलेला आहे. तसेच आत्तापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी मोफत जे त्या ठिकाणी अर्ध्या तिकिटावर प्रवास ज्या ज्या ठिकाणी केला आहे तर ते सर्व आता वसूल करण्यात येईल. यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्येष्ठ नागरिक कार्ड पाहिजे, तसेच तुमचा आधार कार्ड अपडेट पाहिजे. ही महत्त्वाची कामे तुम्हाला आता या ठिकाणी करायला सांगितले आहेत. त्यामुळे तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.